नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात महत्त्वाचा GR शासनाने निर्गमित केलेला आहे. 6वा हप्ता आता जाहीर करण्यात आलेला आहे. 6वा हप्ता या दिवशी मिळणार आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तरी या GRमध्ये काय महत्त्वाची माहिती दिली आहे या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन यांचा आज म्हणजे 26 मार्च 2025 रोजीचा हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, अनेक दिवसापासून नमो शेतकरी योजनेचे जे काही हप्ता आहे त्याचा लाभ मिळावा यासाठी वाट बघत होते, तरी शेतकरी मित्रांसाठी हा महत्त्वाचा GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते 2025 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मग प्रस्तुत जो खर्च आहे तो लेखाशीर्षामध्ये देण्यात आलेला आहे. मग पीक संवर्धन, लहान सीमांत शेतकऱ्यांचे शेतमजुरांच्या योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना कार्यक्रम यासाठी जे अर्थसहाय्य दिले जाते त्या संदर्भातला हा GR या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता या 31 मार्चच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 100% हे पैसे मिळणार आहे. म्हणजे 6वा हप्ता 2000 रुपयाचा हप्ता हा शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 100% मिळणार आहे. या संदर्भातला महत्त्वाचा असा हा GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. जर आपल्याला हा GR बघायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR देण्यात आलेला आहे, आपण तिथे बघू शकता किंवा डाउनलोड करून घेऊ शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी बघायला मिळतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.